तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत गुटी कलम. हा एक कलमाचा झाडाच्या कलमाचा प्रकार आहे, तो प्रत्येक झाडावर करता येतो. तर चला त्याला सुरुवात करूया. तर त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी सांगतो. हा एक कटर लागेल, एक प्लॅस्टिकच्या पानाचा तुकडा, परत हे सुतळीचं तुकडं म्हणजे सुतळी, पाणी आणि माती, किंवा मातीच्या ऐवजी कोकोपीट घेतलं तरी चालेल. तर चला चालू करूया. सगळ्यात पहिल्यांदा ही असं ही चांगली ब्रँच, अशी चांगली ब्रँच निवडा आणि ह्याची साल अशी पद्धतीने असं गोल छलून एवढे एक दोन इंचावर एवढी साल अशी छलून घ्या. नुसती साल काढायची, आतला भाग नाही. अशा प्रकारे काढून घ्या. बघा, अशा प्रकारे काढून घ्या. अशी गोल निघली पाहिजे, आतलं नाही निघलं पाहिजे, फक्त साल निघली पाहिजे, साल निघली पाहिजे फक्त. आणि ह्या जरा असे घासून घ्या जरा व्यवस्थित. असं घासून घ्या जरा व्यवस्थित, असं काढून घ्या. हे गोल निघलं पाहिजे व्यवस्थित असं संपूर्ण साल. मग नंतर ना जे आपण कागदाचा तुकडा घेतलेला ह्यो, त्याच्यावर आहे ना अशी जी माती घेतलेली आपण, जी माती घेतलेली ना त्याच्या अशी चिक असे ओली करा आणि असा गोळा करा. आणि हे गोळा आहे ना तेव्हा असा लावा, असा लावा व्यवस्थित, असा पॅक करून घ्या. मग ही सुतळी घ्या, सुतळीने ते असं पॅक बांधून घ्या.
पॅक बांधून घ्या दोन्ही बाजूने. ते खालची बाजू राहिलेली बांधून घ्या. झालं आपलं हे गुटी कलम तयार आहे. फक्त आता ह्याला काय करायचं आहे की ही पंधरा ते वीस दिवसात फुटेल किंवा जास्त वेळ लागेल. ही जी आपण माती लावली ना ती फक्त वली राहिली पाहिजे, फुटस्तपर्यंत वली राहिली पाहिजे. जे आपण छेद मारलेला ना तिथनं ती मुळं फुटणार आहेत, त्यामुळे कंटिन्यू वलं राहिलं पाहिजे ते. वरून तुम्ही येऊन पाणी टाकू शकता ती, किंवा होल करून पाणी टाकू शकता सिरिंजच्या साह्याने, कशाच्या साह्याने. मातीच लावावी असं काही नियम नाही, तुम्ही कोकोपीट हे लावू शकता. आणि आता ह्याच्या रिझल्टसाठी आम्हाला फॉलो करा, ह्याच्या अपडेटसारख्या येत राहतील ह्या चॅनलवर, त्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.